हे बघा, एक मोदक तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती सॉफ्ट झाले आहेत. चला तर तुम्हाला याची मी तुम्हाला रेसिपी दाखवते.
नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला रव्याचे मोदक करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हा एक वाटी रवा घेतला आहे आणि थोडंसं मीठ. आता मी ताटलीमध्ये रवा काढून घेते. आता इकडे मी ना पाणी तापत ठेवते. हे बघा, एक वाटी रव्यासाठी मी अर्धा वाटी पाणी घेतले आहे. हे बघा, आता ते मी पहिले तापत ठेवते. एक उकळी काढायची, उकळी आली आहे, त्यातलं मी आता पाव वाटी पाणी घालून ठेवणार आहे. लागलं तर वापरायचं. आणि त्याला पाव वाटीत पाणी लागतं एक वाटी रव्याला, त्याचं प्रमाण आहे. जर लागलं तर काय करायचं, वापरायचं. मी आता हे काढून ठेवते. आता त्यात मीठ टाकते. हे बघा, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं हे बघा तूप. थोडंसं तूप टाकलं. तर गॅस इथे बारीक करायचा. हे बघा, एका हाताने रवा सोडायचा आणि दुसऱ्या हाताने असा ढवळायचा. हे बघा, आणि वाटलं पाणी कमी झालं तर पाणी अजून थोडंसं वाढवायचं. हे बघा, थोडंसं फक्त लागणार आहे, थोडंसं. हे बघा, गॅस बंद करते आणि ह्या रवा पण काढून घेते. हे बघा, रवा मी काढून घेते. तो लगेच मळायचा रवा, ठेवायचा नाही करून. बघा, आता वाट पेला घेतला आणि मळून घ्यायचा. चांगला गरम आहे ना, पटापट पटापट मळून घ्यायचा ना, तो सुकत जातो. बघा, हे बघा, हे पाणी किती आहे ना वापरायचं नाही, रव्यावर असतं. कधी कधी पाव वाटे पण पाणी भरपूर होतं, कधी कधी अर्धी वाटी पण पाणी लागतं. म्हणून आधी अर्धी वाटी दाखवायचं आणि बाजूला करायचं पाणी. हे बघा, तर मी सगळं पाणी याला वापरलं. पण आधीच पाणी एकदम घ्यायचं नाही, कधी कधी पाणी जास्त होतं ते. ते व्यवस्थित मळून घेते. हे बघा, हे पाणी किती आहे ना वापरायचं नाही, रव्यावर असतं. कधी कधी पाव वाटे पण पाणी भरपूर होतं, कधी कधी अर्धी वाटी पण पाणी लागतं. म्हणून आधी अर्धी वाटी दाखवायचं आणि बाजूला करायचं पाणी. हे बघा, तर मी सगळं पाणी याला वापरलं. पण आधीच पाणी एकदम घ्यायचं नाही, कधी कधी पाणी जास्त होतं ते. ते व्यवस्थित मळून घेते. हे बघा, आता हे झाकून ठेवते. हे बघा, याला झाकून ठेवते असं. तोपर्यंत आता याचं मी मोदकाचं सारण करून घेते. बघा, सारणासाठी आता मी हे एक वाटी आहे ना, म्हणजे पाऊण वाटी हे आहे खोबरं आहे. हे बघा, हे पाऊण वाटी खोबरं आहे. त्याच्या निम्मे गूळ घेतलं आहे, खोबऱ्याच्या निम्मे गूळ घेतला आहे. इथे थोडासा खसखस घेतला आहे. हे बघा, ही वेलची घेतली आहे, जरासं तूप. हे बघा, तर जरासं टाकणार तूप, जास्त नाही टाकायचं. हे बघा, जरासं तूप टाकलं, त्या तुपामध्ये ह्या खसखस टाकायचा. खसखस भाजलाय, जास्त करपवायचं नाही खसखस, नाही तर हे खोबरं टाकायचं. खोबरं अगोदर थोडं भाजून घ्यायचं, त्यातलं पाणी सुकलं पाहिजे, मग गूळ घालायचं. म्हणजे नंतर गूळ घातलं आणि दोन्ही एकदम घातले की पाणी सुटतं त्याला, खोबऱ्याला. म्हणून अगोदर थोडंसं खोबरं भाजून घ्यायचं. बघा, खोबरं थोडंसं भाजून झालं ते गूळ टाकते याच्यामध्ये. गॅस बारीकच ठेवायचा.
सतत ढवळत ढवळत राहायचं, तर खाली लागणार ते गुळ वितळल्यावर. हे बघा झालेलं आहे. हे बघा पाणी बरंचसं आटलं, जरासं फक्त आता पाणी आटून घेणार आहे. हे बघा आधी खोबरं भाजलं ना मग हे होत नाही, नंतर ना पाणी सुटत नाही गुळाला, आणि गुळ आणि खोबरं एकत्र टाकलं तर पाणी सुटत जातं. मग बघा वेलची टाकते आणि मिक्स करून घेते. वेलची टाकली आणि मिक्स करून घेतलं. हे बघा, हे बघा चांगलं नरम आलं पीठ. हे बघा आता ना मी त्याचे मोदक करायला घेते. हे बघा, हे बघा याच्या अशा कळ्या पडायच्या, उलट पटकन होतात ते मोदक. हे बघा, हे बघा, हे बघा, पटापट होतात तांदळाच्या पिठापेक्षा, म्हणजे पटापट पारी करायच्या. असं भरून घ्यायचं आणि याच्यावर तुन्या पारत जायचं. हे बघा, सगळे मोदक मी असे करून घेते, सगळे असेच करणार आहे. हे बघा, हे बघा, तर तुम्हाला एक करंजी करून दाखवते. हे बघा, एक करंजी करते. हे बघा, हे बघा, हे बघा, पाणी इथे पाणी तापत ठेवले, त्याच्यात उकडत ठेवले आणि आता ह्याच्यात ना पाणी मारायचं थोडं. हे बघा, आणि मग त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि उकडत ठेवायचे. आता चेक करते.
चांगले शिजले आहेत. आणि गॅस बंद करते आणि काढून घेते. काय करायचं माहिती आहे, याच्यावर आता पाणी ओतायचं थंड थोडंसं. हे बघा असं, मग खाली चिपकणार नाही ते. पाणी ओतायचं नाही तर काढून घ्यायचे. असं ते काढून घेते. हे बघा, काढून घेते. आधी त्या काढायच्या अगोदर पाणी ओतायचं. म्हणजे मला एक मोदक तोडून दाखवते. हे बघा कसे मस्त झाले आहेत ते. सेम तुम्ही असेच असे करून बघा, एकदम मस्त सॉफ्ट झाले आहेत. हे बघा माझे मोदक करून झालेले आहेत. आणि हा रवा आहे ना, मी जाडा रवा वापरला आहे. तर मी हे केलेले मोदक तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.